पुंडलिक वरद हरी ज्ञान
हरी विठ्ठल देव तुकाराम रामचंद्र भगवान की जय, महाराज की जय.
प्रभु रामचंद्र हनुमान महाराज श्री गणेशाय नमः.
शाबास.
तुझा हा लाडका कुमार जाणून हनुमंत करील मार.
हा.
रावणा तू चुकलासी तोर ते ते कुमार कादाडीलाय.
विद्येची देवता असणारी श्री गणेशा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवर्ध, वयोवृद्ध आणि तपोवृद्ध यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत. या ठिकाणी जमलेल्या सर्व माता भगिनी आणि उपस्थित असणारे सर्व रामभक्त यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत. हनुमानजीचं आगमन आता असणारा सीतेला अंगठी देऊन त्या ठिकाणी असणारा अशोक वनामध्ये झालेला आहे. तर असणाऱ्या वनवाचा विध्वंस करून मारुतीनं संपूर्ण असणारा 14,000 असणाऱ्या बनकरांचा विध्वंस केलेला. ज्यावेळेस असणारं संपूर्ण सैन्य मारलं गेलं त्यावेळेस राजा रावणानं विचार केला, आता मात्र आता आपल्या स्वतःच्या मुलाला पाठवावं लागतं, त्याच्याशिवाय असणारा हनुमंत आता आटोपत नाहीये. त्यावेळेस असणारा राजा रावणाने एक रणनीती आखली गेलेली आहे. तर राजा रावण आपल्या असणाऱ्या धाकट्या मुलाला म्हणजे अख्ख्या कुमाराला रणभूमीवर कशा प्रकारे पाठवतोय ते ऐका.
झालं. दृष्टी पडली हनुमंता खया परत ना मागुताय, त्याचे रक्षण लंकानाथ वीरा समर्थ दाडावे.
हो, ज्यावेळेस असणारा राजा रावणानं मनामध्ये विचार केलेला आहे की आता असणारी आपल्या सभेमध्ये दुसरा असणारा वीर या ठिकाणी दिसत नाहीये, मग आपल्याकडे असणारा पर्याय मात्र एकच आहे की असणारे आपल्या मुलाला पाठवावं. मुलामध्ये सामर्थ्य असणारा थोर आहे. ज्यावेळेस राजा रावणानं आखणी केलेली आहे रणभूमीवर आपल्या मुलाला पाठवायचं आहे, त्यावेळेस असणे गावामध्ये काही चार चौघ शहाणे माणसं असतात, ते सांगू लागले राजा रावणा, अरे आतापर्यंत जे जे असणारे वीर त्या ठिकाणी माकडापर्यंत पोहोचले त्याला एकालाही परत असणाऱ्या त्या वानराने येऊ दिलेलं नाहीये. तुझी असणारी जी काय युक्ती आहे, तुझी असणारी जी काय योजना आहे ना, ही फतवी योजना आहे. कारण का तुझ्या मुलाला तू पाठवू नको, कारण का मारुतरायापर्यंत गेलेला वीर आजही या ठिकाणी जिवंत परत आलेला नाहीये. नक्कीच असणाऱ्या तुझा मरण, तुझ्या असणाऱ्या मुलाचं मरण आल्याशिवाय राहणार नाहीये, म्हणून मुलाला पाठवू नको.
रावणे निवडून या चोकाट, रणरंग धाडिले वीर उद्भट, महायुद्धाचा कडकडाट आले निकट हनुमंता.
या ठिकाणी असणारे राजा रावणाने विचार केलेला आहे मग आता या ठिकाणी एकट्या एक असल्या आपल्या असणाऱ्या स्वतःच्या असणाऱ्या मुलाला एकट्याला पाठवण्यापेक्षा, खिंडीवर त्या ठिकाणी लढवण्यासाठी पाठवण्यापेक्षा आता आपण त्याच्यासोबत असणारे जे काही असणारे आपल्या असणाऱ्या राज्यामध्ये आपल्या असणाऱ्या सेनेमध्ये जे काही धनुर्धर आहेत, जे काही असणारे अतिशय बलाढ्य वीर आहेत, जे काही अतिशय बलाढ्य प्रधान आहेत, त्यांनी आपल्या मुलासोबत आत्मसंरक्षणासाठी त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. राजा रावणाचा आदेश त्या ठिकाणी शिरसा वंद्य मानून असणारे ते प्रधान आखिया कुमारासोबत निघालेले आहेत.
रावण चतुरंग एक वाट निदडे धाडिले महाभाट, अश्वगजरथी गडगडाट आले निकट हनुमंता.
या ठिकाणी असणारे जे काही सैन्य ते सैन्य असणारे वाजत गाजत त्या ठिकाणी असणारे ज्या दिशेला हनुमानजी असणारे ते असणाऱ्या मंदिराच्या असणाऱ्या कळसावर बसलेले आहेत, त्या दिशेने असणारं संपूर्ण असणारे जयवाद्य वाजू लागलेले आहे आणि वाद्याच्या असणाऱ्या गजऱ्यामध्ये असल्या आपल्या अस्त्राचा शस्त्र अस्त्र हातामध्ये घेऊन असणारं सगळं असणारं सैन्य लंकेमधून असणारं अशोक वनाकडे वाटचाल करू लागलेलं आहे.
नायता मारिले विरासी आखया बिडला की हनुमंतासी, लघु लागवे शरधराची हनुमंतासी आचादी.
ज्यावेळेस असणार संपूर्ण असणार सैन्य सोबत घेतलेलं आहे अक्षय कुमाराने आणि थेट असणारे ज्या ठिकाणी असणारे हनुमानजी आहेत तिथपर्यंत असणारे अक्षय कुमाराचं असणार आगमन येऊन पोहोचलं गेलेलं आहे. आगमन झाल्याच्या नंतर असणारा त्या अख्ख्या कुमारला हनुमानजीने बघितलं आणि हनुमानजीला अख्ख्या कुमारानं बघितलं. दोघंही समोरासमोर त्या ठिकाणी भिडलेले आहेत. कशा प्रकारे युद्ध करतात ते पुढे ऐका.
आम्ही तबाणी विंदिला शिरी दोबाणी विंदिला भुजावरी, बाण विंदिले स्तनावरी, सर्वांग शरीर व्यापिले.
या ठिकाणी काय झालं, लगेच असणारी ज्यावेळेस असणार हनुमंताकडे दृष्टी असणारी अक्षय कुमाराची गेली त्यावेळेस अत्यंत क्रोध आलेला आहे. हातामध्ये त्या ठिकाणी धनुष्य बाण घेतलेला आहे आणि बाणा मागून बाण असणारा तो अख्ख्या कुमार हनुमंताच्या शरीरावर मारू लागलेला आहे. हनुमंताचं शरीर कुठं शिल्लक दिसत नाहीये. अशा असणारे प्रजन्यासारखे बाण असणारा तो अखिया कुमार असणारा हनुमानजीच्या शरीरावर मारू लागलेले आहे.
तेची समय मागिला वीर वर्षाती शस्त्र संभार, तिने दिला वानर दिवाकर जवी दिशा.
ज्यावेळेस असणारा अंधार पडावा, अंधार पडल्याच्या नंतर असणारा सूर्य असणारा अस्तातळाला जातो. सूर्याचं दर्शन आजपर्यंत संध्याकाळच्या वेळेला कुणालाही होत नाहीये. नव्हे आतापर्यंत सूर्याचं दर्शन संध्याकाळच्या वेळेला कुणाच घेतलेलं नाहीये.
तशा प्रकारे ज्यावेळेस असणारे राक्षसांचा जे काही शस्त्रांचा जो काही संभार आहे, जे काही शस्त्रास्त्र आहेत हनुमानजीच्या शरीरावर येऊन पडल्याबरोबर हनुमानजीचं शरीर दिसत नाही. एवढा असणारा प्रजन्यसारखे असणारे बाणाच्या धारा हनुमानजीच्या शरीरावर वाहू लागलेल्या आहेत.
निदडी हनुमंताची शक्ती बाण लागता पिष्ट होती, शस्त्रे भंगुन या पडता क्षिती रणी मारुती टोप्या.
राम भक्त, अरे ज्याच्या मुखामध्ये असणारा अहोरात्र असणारा माझ्या प्रभू रामचंद्राचं नामस्मरण आहे. जागृती स्वप्नी आणि सुसुप्ती ज्याच्या मुखामध्ये असणारा भगवंताचं नामस्मरण आहे त्याला असणार कसलं विघ्न आहे. एवढे जरी असणारे शस्त्र असले अंगावर येऊन आदळत असले तरी एकदाच असणाऱ्या रामभक्त असणाऱ्या हनुमानजींनी एकच फक्त आवाज केला, प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय. व्यर्थ करुणिया शत्रू शस्त्राशी हनुमान उडाला की आकाश, आखयाची शक्ती कैसी रथ आकाशी चालविला.
कासे रामनामाचा मोठ्यानं असणारा भवकार हनुमानजीने केलेला, शेपटाचा अंगडा त्या आकडा त्या ठिकाणी वळवलेला गेलेला, शरीरावरचे केस आणखीन पिंजाटले गेलेले आहेत आणि हनुमानजीने मोठ्या असणाऱ्या आवेशानं आकाशामध्ये उंच भरारी मारलेली आहे. ज्यावेळेस असणारा हनुमानजीचा असणारं उड्डाण आकाशामध्ये गेलं तरी राजा रावणाचा पुत्र असणारा आखिया कुमार काही कमी नव्हता. त्यांच्याकडे असणारी जे काही धुरधर शक्ती आहे त्यांना त्या ठिकाणी असणारं निशाचर म्हटलं जात आहे. त्यांच्याकडे पण मायावी शक्ती आहे, अरे त्यांच्याकडे पण कपटनीती आहे. आपल्या मायेच्या असणाऱ्या जोरावर त्या राजा रावणाच्या सुपुत्रानं आपला असणारा रथ असणारा आकाशामध्ये पाल्या पातुळासारखा उडवलेला आहे आणि हनुमानजीच्या दिशेने धावतोय. बोला
कुमार आणि हनुमान वीर दोघे भिडती निराधा, बळवाणी ती किसुरवर चक्रकार संग्रामी.
त्या ठिकाणी असणारे दोघंही असणारे आकाशामध्ये आहेत. आख्या कुमार असणारा बाणा मागून बाणू सोडू लागलेला. हनुमानजी त्या ठिकाणी आपल्या गदेनं प्रहार करू लागले, झाडं वृक्ष उपटू लागले आहेत, राक्षसावर त्या ठिकाणी असणारे फेकू लागले. तुंबळ असणारे दोघांचं युद्ध आकाशामधून असणारे 33 कोटी देव बघू लागलेत. बोला
रथाची आगती विगती तैसाच पिलंगत मारुती, क्षणे कण बिक्षणे गक्षिती दुर्धर शक्ती दोघाची.
दोघांची असणारी दुर्धर शक्ती आहे. राजा रावणाचा मुलगा असणारा राक्षस कुळामध्ये जन्मला असल्यामुळे राक्षसी वृत्ती आहे, त्यांच्याकडे असणारी तीच असणारी कूटनीती आहे. आजही समाजामध्ये काही माणसाकडे कूटनीती आहे, ते काही चांगल्या माणसाला जमू देत नाही. अरे या ठिकाणी जर असं जमत नसलं तर त्या ठिकाणी ते लगेच बाजी पलटतात. तशा प्रकारे लगेच आख्या कुमारनं काय केलं, लगेच कपट केला. पूर्वेला जर रथ असला तर क्षणामध्ये उत्तरेला, क्षणा
पुंडलिका वरद हरिठोल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
श्री चंद्र भगवान
पवन सुत हनुमान महाराज की जय. बोला.
श्री गणेशाय नमः.
शबास.
शने करत दिशे भूतळे, शनेक दिशे नभस्थळे, शनेक दिशे समुद्र जळे, त्रिकुटाचळे क्षणयक.
हो. चरित्रम रघुनाथस्य शतकोटी प्रवेस्तरम एकैकमक्षरम पुसा महापातकनाशनम. सर्वप्रथम रामभक्त हनुमानजी यांना नमस्कार. जमलेले सर्व रामभक्त मंडळी, माता मावल्या आणि यांना सर्वांना नमस्कार. गोपाळ बाबा यांनाही नमस्कार. सज्जन हो, कथेचा परिहार असा आहे की राजा बोले आणि दल हाले. राजा रावणानं पाठवलेले हे चार जे प्रधान होते, कारण पहिला तर जम्बू माळ्याचा काटाच काढला, पुन्हा त्यानंतर त्याच्यासारखा बलाढ्य असणारा राजा रावणाने निवडलेले पाठवले. पाठवल्याच्या नंतर हनुमानजी बरोबर युद्ध करू लागले. करीत असताना भयंकर अशा प्रकारे आताच बालू महाराज पत्रकारांना सांगितलं की कसं युद्ध केलं, काय केलं, कुठं कुठं केलं. अशा प्रकारे हे युद्ध घनघोर चालू आहे.
आणि पावसाळ्यामध्ये जसा इजाचा कडकडाट व्हावा त्याप्रमाणे हे राक्षस आणि लपून छपून असणारा युद्ध करू लागले. चला पुढं.
आखिया कुमारा ती समर्थय वेडाविला हनुमंतय तेने वानरा ते विस्मितय कैसे निघात करू याचा.
हो, या ठिकाणी असणारा आखिया कुमार असणारा अतिविख्यात आणि बलाढ्य आणि हुशार होता. हनुमानजीला वेढा टाकलेला आहे. वेढा टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यानं विचार केला की हे वानर असणारा बलाढ्य आहे, ह्याचा घात कसा मी करू आणि काय नाही म्हणले विचारामध्ये पडलेला आहे. चला पुढं. हा
हा कोणी आख्या कुमार पळो जाता हा वानर, आम्ही धावून या संग्राम थोर तीर मार करू यासे.
मग म्हणू लागले अशा प्रकारे असणारा हा जो आख्या आहे, आख्याने जर हनुमानजीला वेढा टाकला, वेढा टाकल्याच्या नंतर त्यालाही कारण कोठे गुंती पडे कपिन आता ते ते युक्ती साधावी. अशा प्रकारे बाकीच्यानं विचार केला की आम्ही सुद्धा असणारा या वानरांना त्या ठिकाणी आपल्या अंडरमध्ये आपल्या ताब्यामध्ये घेऊ आणि त्याचा घात कसा होईल अशा प्रकारे कार्य करू असं सगळ्यांना विचार केला.
रणी नाटोपे आखिया कुमार त्यासे मारावया विचार, हनुमान विचारे साचार गुप्त प्रकार तो ऐका.
हो, या ठिकाणी माझा रामभक्त हनुमानजी यांना सुद्धा विचार केलेला आहे बाबा, कारण आखिया कुमार असणारा साधा सुद्धा माणूस नाही, बलाढ्य वीर आहे आणि त्याचा घात कसा करावा, त्याला कसं मारावं कुरोडे महाराज, अशा प्रकारे असणारा कोणी रामभक्त हनुमानजींना विचार केला. क्षण एक आणि थोडा बाजूला उभा ठाकलेला आहे आणि मनन करू लागला.
कैसे नि मारो अखियासे ऐसे विचरिता मानसे कोपाला पुच्छासे राजपुत्रासे वदावया.
हो, या ठिकाणी असा विचार हनुमानजी करू लागलेला आहे की अख्याला असणारा मी कोणत्या पद्धतीमध्ये कोणत्या युक्तीमध्ये मारू असं म्हणल्याच्या नंतर इकडं शेपूट दादा पाठीमागं जे होते टाईट झालेले आहेत आणि या ठिकाणी बघतो काय मारवते किंवा बघता काय म्हणले, आता याला कसं मारायचं मी बघतो. हला
काम करत अखयासे रणी नाटोपे तो अम्मासे पुच्छ लागून या पाटेसे रथ चोपासे बांधिला.
हो, या ठिकाणी असणारा हनुमानजी विचारामध्ये पडलेला आहे बाबा. पडल्याच्या नंतर इकडं शेपूट दादानं विचार केला काय आणि असणारा हनुमानजी विचारामध्ये पडलेला आहे. शेपूट असणारा एकदम लांब झालं, भर दिशेनं आणि त्या ठिकाणी लांबल्या गेलं आणि या आख्याचा असणारा जो रथ आहे, सारथी आहेत, घोडे आहेत, रथीचा वारू पाडीला क्षिती आणि केला विरहती हा कोण आख्या, अशी अवस्था केली. चला पुढं.
लाता हनोनिया छत्रपात करत रे ध्वजासे घात, तालवृक्षांचा घात भंगला रथ ते काळे.
हो, या ठिकाणी लगेच असणारा रथ गर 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 फिरवला आणि जमिनीवर आपटीला. आपटिल्याच्या नंतर त्याचा असणारा भुगा झालेला आहे. आखे असणारा हा खाली रथाच्या पडलेला आहे. इकडं हनुमानजीने असणारा हात आणि पाय धरलेले करकचून आवळलेला आहे. आता त्याचा प्राणांत अवस्था या आख्याची झालेली आहे.
आख चक्र रथ कुबरो पोवळ वेलच्या दुरा थोरो, आटहे वारो सारथे विरो, केला चकचोरो ते के घाये.
हो, एकाच ठिकाणी म्हणले हे आख्याचे असणारे रथ सारथी घोडे आणि दुसरे त्याचे असणारे जोडीदार हे 4-5 जण असणार शेपटानं आवळलेले आहेत. आणि जशी कडब्याची पेंडी आपण ठासतो त्याप्रमाणे असणाऱ्या यांना सगळ्यांना ठासलेला आहे. चक्कचूर जशी मातीची घागर आणि एकदम खडकावर पडावा आणि 100 तुकडे होतात त्याप्रमाणे अवस्था झाली.
पुच्छ नाचविले धांदडे रथो पडिला कडाडे, आख्या कुमारे लवडे सवडे घातली उडी अति वेगे.
या ठिकाणी असणारा शेपटानं आणि एवढं कार्य केलेलं आहे. रथ आकाशामध्ये गरगर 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 फिरवलेला आहे, आकाशामध्ये फेकून दिलेला आहे. आखिया घाबरलेला आहे. आखियानं त्या रथाच्या खाली असणारा दन दिशेनं उडी टाकलेली आहे. काय करतो पुढं ऐका.
ओढण खांडे घेऊन या करे मारावया खडगधारे, धाविनला हनुमानावरी गिरा गजरी गरजोने.
कारण याला लाजच नाही, या आख्याला एवढा आणि तोंडातून रक्ताची गुळणी येऊ लागलेली आहे, अशी अवस्था झाली. पण हातामध्ये असणारं तोमर आणि खड्ग हे अस्त्र घेतलं आणि अजून प्रयत्न करून बघतो म्हणले. एकदम हनुमानजीवर धावले आणि हनुमानजीला मारण्यासाठी एकदम तयार झाले.
राहे साहे हनुमंताय तुझी करीन मे घाता, रणी भंगिले माझ्या रथा जनेशल घेता मानेसे.
म्हणून आखिया हातामध्ये शस्त्रास्त्र घेतलेलं आहे. हनुमानजी थांब म्हणले, इकडं तिकडं राहे साहे म्हणजे तू काही भिवू नको, बाजूला कुठं जाऊ नको, थांब म्हणले एका जाग्यावर, तुझा घात करण्यासाठी मी आता जवळ आलेलो आहे. असा आखिया मोठमोठ्यानं गर्जना करू लागलेला.
धाके थरथरा चमकताय ओढणे धडकोनिया धावतय, खडग लघु विद्या तळपत आला त्वरित आला त्वरित ते बळे.
आपल्या बाहुबळानं असणारा हा आखिया हातामध्ये शस्त्रास्त्र घेतलेला आहे आणि एकदम हनुमंताच्या जवळ आलेला आहे. शस्त्रास्त्र असणारा इजासारखं चमचम चमचम चम चमकू लागलेला आहे.
कुमाराने वानरासे क्षण भूमे क्षण आकाशे, युद्ध होता ती आक्रोशे, इरा इरा से वधावया.
वधावया. या ठिकाणी कुमार म्हणजे अखिया जो कुमार आहे हे हातामध्ये शस्त्रास्त्र घेतलेलं आहे. तोमर आणि खड्ग हे दोन अस्त्र घेतलेले आहेत. इजासारखे चमकू लागलेले आहेत. कधी आकाशामध्ये भ्रमण करू लागला, कधी आणि हनुमानजीच्या जवळ आलेला आहे आणि अशा प्रकारे आणि त्या हनुमानजीला भीती दाखवू लागलेला आहे.
हनुमाना ते अवेसे भवंडिता ते आक्रोशे, भोवंडे दाटले तयासे दे भावासे विसरला.
या ठिकाणी हनुमंताच्या आणि एकदम अंगावर आवेशानं आपल्या बाहुबळानं जोशमध्ये आलेला आहे आणि या ठिकाणी आता स्वतःच मरण तो विसरलेला आहे. पण मी आता निश्चित या वानरांना मारील, या वानरांचा आता काटा निश्चित काढणार आहे. म्हणून एकदम हनुमानजीवर आपलं मरण जसं दिव्यावर आणि पतंग झाप घालतो त्याप्रमाणे आणि त्यांना उडी टाकले.
ओढण पडिले त्रिकुटावरे, खडग पडिले सागरे, मुकुट पाडिला सभे माझारे, अपांपते भूषणे.
या ठिकाणी काय झालं, कारण या ठिकाणी धीर राहिलेला नाही, थरथर थरथर कापू लागलेला आहे. बळच असणारा बाहुबळानं हात उचलत नव्हता, पण तसंच अस्त्र हनुमानजीवर टाकलं. टाकल्याच्या नंतर ग्रंथकार म्हणतात की ओढण पडिले त्रिकुटावरी, त्रिकुट नावाच्या पर्वतावर जे ओढण आहे हे पडलं आणि खड्ग पडिले सागरी, खड्ग असणार आणि त्या ठिकाणी सागरामध्ये पडलं आणि मुकुट असणारा ज्या ठिकाणी सभा होती हा निरोप पाठवण्यासाठी आणि त्या ठिकाणी त्या सभेमध्ये स्वतःचा मुकुट पडलेला आहे.
अवांकोनी महाबळे आपटिता शिळा तळे, लंका दुर्व कापे चढे, निधा पाताळे उठेला.
एवढा दणका असणारा त्या ठिकाणी उठलेला आहे. लंकेमध्ये जसा भूकंप व्हावा त्याप्रमाणे लंका थरथर थरथर कापू लागलेली आहे आणि त्या ठिकाणी त्या लंकेमधील सर्व चिंतातूर झाले की आता काय होतं आणि काय नाही.
दिगदा टाळी बैसले काने, पनगा पाताळे पळणे, मेरू पडला तुटोने, कापे अवनी येणे माने.
एवढा धुमाकूळ झालेला आहे लंकेमध्ये, तर थरथर थरथर झालंच आहे, पण पाताळामध्ये शेष सुद्धा दचकलेला आहे. तो सुद्धा ज्यानं पृथ्वीला आधार दिलेला आहे तो सुद्धा आपला फणा बाजूला काढू लागलेला आहे. द्विगज असणारे हेही आणि आकाशामध्ये दचकले आहे. काय झालं आणि काय नाही, दणका मोठा उठलेला आहे. युद्ध आणि मोठं घोरांदर झालेलं आहे. कोण अपजय जय होईल की अपजय होईल, अशा प्रकारे सगळ्यांना चिंता वाटू लागलेली आहे.
हनुमान श्रीराम भक्त चित्ररत्न योद्धा माझे कृपाळो पूर्ण, आकिया न दिखे जन्म मरण ऐसा संपूर्ण मारिला.
हो, या ठिकाणी असणारा काय झालं बरं का, हनुमानजी असणारा कसा एकदम बलाढ्य वीर आहे आणि त्या ठिकाणी त्याच्याच जोडीला असणारा अक्षया कुमार हा हे असणारा एकदम चांगल्या प्रकारचं रत्न आहे, चांगल्या प्रकारचा वीर आहे आणि तो असणारा न मरणारा या ठिकाणी एका वानरानं म्हणले कसा मारला असं सगळं आणि त्या ठिकाणी बोलू लागले.
आखेया राखावयासाठी रावणे धाडिले कोटान कोटे, अश्व गजरथ पळता थाटे पुच्छे पाटी पुरविले.
त्यान कोटी. हो, इकडं दणका उठलेला, कारण त्याला राजा रावणाला माहिती नाही की आपला आखे असणारा या ठिकाणी धुळीत मिळवलेला आहे. म्हणून आख्याची पाठ राखण्यासाठी आख्याला ह्याच्या आपला कोणता हे कोणता राख आखे आहे का दुसरा आहे?
नाही नाही, अखेच अखेच.
हा, त्याला राखण्यासाठी या राजा रावणानं संख्यानं इतका दळभार घोडेश्वर, पैदळ, हत्तीश्वर हे सगळे पाठवलेले आहेत.
ऐसा केला कोंड मार वानरे करो या शिळा भारे, रणे पाडिले वीर वीर धरणी रुधीर प्रवाहे.
हो, एवढा सैन्य लष्कर पाठवलेला होता की रस्त्यानं जाण्यास सुद्धा जागा नव्हती, एवढा हनुमानजीच्या जवळ आलं.
चला पुढील वाचक बळी अण्णा महाराज नायकोडी चला.
हनुमानजीने एका क्षणामध्ये सगळ्यांचा आणि त्या ठिकाणी रकरंगोळी केलेली आहे. अशी अवस्था या सैन्याची रामभक्त हनुमानजीने केलेली आहे.
47.
चला, हरिदास महाराजांचा मोबाईल नेलेला आहे कोणतरी, त्यांना जायचं आहे, त्यांना ताबडतोब आणून देण्याची कृपा करावी. चला.
तावारचा ह्यो हेंग महाराज, महाराज तावारचा ह्यो हेंग.
असतो पुन्हा.
हरे ज्ञानदेव राम
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
प्रभुराम.
चंद्र भगवान की.
भगवान.